शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश पुन्हा एकदा शेती संदर्भातल्या एका नव्या विषयामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दर्शको, मी आता पंढरपूर तालुक्यामध्ये असलेल्या सुपली या गावातील आमच्या तेजस्वी ताई आहेत, तेजस्विनी माळी यांच्या काकडीच्या प्लॉटमध्ये बसलोय. पलीकडेच काकडीचा प्लॉट आहे, इथं बांधावर अशा पद्धतीने हे तोडा काकडीचा आज सुरू आहे. मला वाटतं चौथा तोडा आहे ना ताई, हे सुरू चौथा तोडा सुरू आहे.
हो, चौथा तोडा.
खरं तर तेजस्विनी ताईंची गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे. त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं हिमतीनं ही शेती करायला सुरुवात केली आणि द्राक्षाच्या फाउंडेशनवर सातत्याने वेलवर्गीय पिकं घेत असताना त्यातून प्रपंच उपजीविका आहेच, परंतु सगळ्यात जास्त जर कशाची शेती केली जात असेल तर ती हिमतीची शेती खरं तर तेजस्विनी ताई करतायत. हे सगळं करत असताना मला वाटतं पहिली दुसरीला त्यांचा मुलगा आहे आणि ह्या ज्या आजूबाजूलाच्या भागातल्या ज्या महिला आहेत त्या घेऊन आपली शेती करत असताना उद्याच्या स्वप्नांची गणितं खरं तर तेजस्वी ताईंची इथं सुरू आहेत.
हो, दुसरी.
खरं ताई, पहिलं तर तुमचं आमच्या ह्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तुमची मेहनत मगापासून आम्ही बघतोय, ज्या एकदम त्या ड्रायव्हरला फोन लावायला चालू आहे, पुन्हा त्या पिशव्या आणायला चालू आहे, त्या माल निवडायला चालू आहे, तोडणी चालू आहे, त्या माझ्या बायकांना आवरा आवरा म्हणायला चालू आहे. आणि हे करताना ज्यावेळेला एक महिला हे सगळं करते त्यावेळेला जास्त सुखावून जाणार असतं, कारण अलीकडच्या काळामध्ये फार काय मुली शेतात येऊन कष्ट करायचे दिवस फार नाहीत आणि अशा वेळेला मात्र एक अशी पोरगी आहे जी हिमतीनं हे सगळं करते. तर पहिलं तर हे शेती करताना मनामध्ये काय असतं सांगा आणि मग पिकाकडे जा.
काय बाहेर जी कुठंतरी एक आजकालच्या मुली काय 10 बाहेर एक 8-10 पर्यंत जॉब करतात, हे करतात, ते आपलं दुसऱ्याच्या ह्याच्यात जास्त आपल्या शेतात कष्ट केले की त्यात ही नाही, टायमिंग नाही, कधी बिया करा, हिमतीन केलं तर अभ्यासपूर्वक शेती केली तर उत्पन्न भरपूर आहेत. त्याच्यामुळं शेतीच मला हिर वाटते.
आणि किती दिवस झाला तुम्ही शेती करताय?
मी आज 3 ते 4 वर्ष झाली मी एकटी शेती करते.
पूर्ण वेळ शेती?
हो हो, शेती करते.
बरं, कोणाची मदत होते का तुमची तुम्ही करता सर?
मदत ही लेबरला घ्यायची, करायचं, परत यूट्यूबवर जरा माहिती बघायची, परत नंतर सरांचं पण वेळोवेळी मार्गदर्शन असतंच, त्याच्यावरच सगळं चाललेलं असतं.
बर. बर बर. हां हां हां. बरं.
टाईम टू शेड्यूलप्रमाणे औषधं सोडायची, टाईम टू टाईम करायचं, त्याच्यामुळं असतं सगळं पूर्ण बऱ्यापैकी.
हां हां. आता हे वेलवर्गीय हे तर काय होतं अगोदर ह्याच्यामध्ये ह्या मांडवात?
ह्याच्या अगोदर इथं दुधी होता, दुधीला आंतरपीक आम्ही मधनं कांदा पण करतो.
बर बर.
हो, दुधी गेला की कांदा, ती कांदा निघून जातो, परत हायाशी वर माती लावायची आणि वरती दुधीचे पीक घ्यायचं परत.
हम्म हम्म.
दोन्ही पण आंतरपीक पण वेलवर्गी पण, एका वर्षात 2 उत्पन्न निघून जाते.
बर. आता हे काकडीची लागवड केली, हे किती अंतर आहे दोन्हीचं असं, आणि काकडी झिगझॅग पद्धतीने किती अंतर आहे?
ह्या दोन्हीच्या लाईनीचं एक 7 ते 8.5 पर्यंत अंतर आहे आणि ही जिगजॅग पद्धतीनं 1.25 फुटावर लागण आहे काकडीची.
बर. बरं, कुठली वाण आहे ही?
आर्डरशोरची अक्षय.
अक्षय.
हो, अक्षय.
बरं, आता हे किती दिवस झालं सुरू होऊन?
1.5 महिना झाला लागवडीपासून, 1.5 महिना.
1.5 महिना लागवडीपासून. बरं, आता हे थंडीचं वातावरण आहे, थंडीच्या वातावरणामध्ये वेली बसणं, वेल आकडणं किंवा बऱ्याच प्रॉब्लेम येतात, त्याचं नियोजन कसं काय झालं याचं व्यवस्थित एवढं?
तसं वातावरण सारखं बदलतं, पण शेड्यूलप्रमाणे औषधं चालू आहेत.
बर.
खालून लिक्विड, वरून 3 दिवसातनं 3 दिवस पूर्ण झाले की लगेच औषध चालूच आहे, त्याच्यामुळं नाही एवढं काय हे.
बरं. आता मी बघितलं तर सेटिंग अतिशय चांगली आहे. आता मी खालून बुडापासून सेटिंग मगाशी मोजली तर तो सेटिंगचं प्रमाण खूप जास्त आहे.
हो.
म्हणजे नवं सेटिंग पण पानाच्या पेऱ्यामध्ये जवळपास सेटिंग आहेच. तर ते हे सेटिंगसाठी कसं कसं नियोजन घालतं?
सेटिंग खालून काय खालून 30-10-10 चालू आहे, 5-25 चालू आहे.
बर. बर.
फळ वाकडं होऊ नये म्हणून कॅल्शियम बोरॉन चालू आहे, वरून फवारणी चालू आहे.
हां हां. बर बर.
मनशाची बरेचपैकी प्रॉडक्ट चालू आहेत.
मनशाची प्रोडक्ट.
हो.
बरं. आता तुम्हाला गंमत दाखवतो. आता हे पुढं ढीग आहे, जरा आमचा कॅमेरा दाखव रे. हा ढीग, हा आता तोडणीचं मटेरियल बाहेर आणायला सुरू आहे. म्हणजे बायका आता आणून टाकायला लागलेत आमच्या पुढे ढिगारा. आणि ह्याच्याबरोबर बघा इथे पलीकडे हे एवढंच ते खराब काय तर निघले, म्हणजे 3 आणि 3 6, 7 फळं एवढ्या ढिगाऱ्यामध्ये निघलेत. सहजासहजी काकडीमध्ये बरंच प्रमाण असते, मोठ्या प्रमाणामध्ये जे वेस्टेज जातं किंवा ते वाकडं असतंय किंवा ते असं होतं कशामुळे ताई ते जेव्हा अशी वाकडं होतं?
वाकडी का?
हां.
हे जर कॅल्शियम बोरॉन खालून ह्याला कमी पडलं की हे असं वाकड्याचं प्रमाण जरा जास्त वाढतं.
बरं.
मग आमचं एक आठवड्यातून 2दा कॅल्शियम बोरॉन सोडायचं चालूच असतं.
ते बरं. किती दिवस चालतो पुढं हा प्लॉट सगळा?
प्लॉट का?
हां.
प्लॉट चालू झाल्यापासून एक महिनाभर चालत असं मला वाटतं.
बरं. आपला किती चालेल वाटतंय बघून प्लॉट?
माझ्या ह्याच्यातून तर मला वाटतं आणखीन एक 10 तोडे तरी सहज होतील.
10 तोडे होतील याचे.
हो, सहज 10 तोडे होतील.
एक तोडा ह्याचा किती किलोचा होतो ह्याचा चालतं?
ह्याचा 450 ते 500 किलो चालतो.
एक तोडा होतो.
हो.
आणि रेट काय चालू आहे?
ह्याला मार्केटमध्ये आत्ता 1300-1400 आहे, पण आपल्या ककडीला 18 ते 19 रुपयेपर्यंत दर आहे ह्याचा.
का तुम्हाला का 4-5 रुपये जास्त?
ह्याची क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली.
हो. आणि एक चालू झाल्यापासून दुसरा ते तिसरा तोड्याला जातच आणि बऱ्यापैकी फळ कमी यायला लागलं की जरा दराला पण हे होतं की चालू तोडा आहे, नवीन तोडा आहे, त्याच्यामुळं 18पर्यंत तरी दर आहेच.
बरं बरं. आता मला सांगा की ह्यातली जी टेक्निकल बाब आहे, आता तुम्ही लागवड केली आहे, मल्चिंग वापरायला नाही तुम्ही, जनरली लोक मल्चिंग वापरतात, का मल्चिंग वापरायचं नाही तर?
ही कसं आहे म्हणजे थोड्या दिवसाचं पीक आहे, थोड्या दिवसाच्या पिकाला एवढं मल्चिंग ही लावून नाही म्हणजे परवडत नाही, त्याच्यामुळे नाही मल्चिंग वापरलं.
बरं. आणि तुम्ही इथे वेलवर्गीय सतत घेताय ना पिकं, मग चांगल्या मल्चिंगवर 2-3 पिकं होऊ शकत नाहीत का?
हो. तसं नाही आता म्हणजे शेणखत ही त्याला म्हणजे अगोदर भरपूर टाकलं तर ती मग मल्चिंग एकदाच हे होतं लावायला.
बरं. आता ह्याची भेसळ भरली का व्यवस्थित?
हो, भेसळ सुरुवातीला म्हणजे भरली होती, शेणखत ही वापरलं होतं.
हां. आता हे एवढं नियोजन, ही माहिती भीती तुम्हाला कसं चालतं तुमचं, ही कसं प्लॅनिंग करता तुम्ही सगळं?
ही प्लॅनिंग म्हणजे स्वतःच असतं आणि राहुल वाडेकर सरांचं मार्गदर्शन असतं ह्यात.
बरं. आता तो दिसतोय म्हणा, आता फिरतोय मगापासून आत तो. काय सांगतो माहिती इथे तुम्हाला, काय अडचण येते, कसं तुमचं चालतं सगळं?
सरांचं एक 15 दिवसाला प्लॉटवर येऊन व्हिजिट असतं, मार्गदर्शन असतं, नाहीतरी फोनवर असतं, सर असं असं झालंय, फोटो पाठवून हे करून त्याच्यावर सर सांगतात ही मारा औषधं, ती मारा, सरांच्या ह्याच्यानं असतं.
बरं.
ठीक आहे. तर राहुल आपल्यासोबत आहे. राहुल ये, तुझं पण स्वागत आहे. राहुल पाठीमागची बरीच वर्ष झालं खरं तर या वेलवर्गीय पिकांमध्ये शेतीमध्ये काम करतोय. सध्या तो मनशा मार्केटिंग या कंपनीचा प्रतिनिधी आहे या भागातला. 2 वर्षापासून त्यांच्यासोबत काम सुरू आहे. राहुल, खरं तर मी तेजस्वी मॅडमसोबत बोललो, सुरुवातीच्या काही गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेतल्या, पण खऱ्या अर्थानं जी टेक्निकल माहिती आहे ती इथं कन्सल्टंट म्हणून मला तुझ्याकडून अपेक्षित आहे. मुळात ही वेलवर्गीय पिकं थंडीच्या दिवसामध्ये खूप नीटनेटकी जपावी लागतात. अर्थात ह्यात ही तरकारी आहे, ह्याच्यामध्ये दराचं रेट कसे सापडतील, काय लावतील हे फार अवघड गोष्ट असली तरी आपण ॲव्हरेज खूप चांगलं काढू शकतो, माल खूप जास्त आणू शकतो.
हं. हं.
जसं तेजस्वी मॅडमनी सांगितलं की मार्केटमध्ये 12-13 रुपयांचे दर चालू असताना मला मात्र 4-5 रुपयांचा दर मिळतो आणि त्याचं कारण आहे माझ्या काकडीची क्वालिटी.
हं.
मग जर ह्याच्या अगोदरच्या देखील पॉडकास्टमध्ये आपण बोललो होतो की तुम्हाला दर ह्या आपल्या हातातच नाही, पण ॲव्हरेज आणि क्वालिटी ह्या दोन गोष्टी ज्यावर आपण खर्च काढून चांगल्या पद्धतीचा नफा मिळवू शकतो.
बोल.
तर मुळात ही क्वालिटीची काकडी कशी पिकवली, कशी आणली, मार्केटला ह्याला का जास्त दर मिळतो, हे सगळं बोलूच. परंतु त्याच्या अगोदर मला सांग, ही काकडीची लागवड करत असताना हे मुळात 60, 65, 70 दिवसाचं पीक आहे. आता इथं तुझ्या प्लॅनिंगमुळे मला हे दिसतंय की हे 60-65 दिवसाचं पीक कदाचित 75 ते 80-90 दिवसापर्यंत सुद्धा जाणार आहे, जो एक्स्ट्रा पुन्हा तेजस्वी मॅडमला हा बोनस फायदा आहे सगळा. परंतु हे सगळं होत असताना या काकडी लागवडीचं नियोजन करत असताना याचा पाया म्हणून जमिनीची मशागत आणि बेसल डोस इथनं सुरुवात करूया आणि मग हार्वेस्टिंगपर्यंत जाऊया. तर ती कशी करायची?
ठीक. तर प्रथम तर सांगायचं म्हणजे ज्यावेळेस मी ह्या प्लॉटमध्ये आलतो त्यावेळेस इथं त्यांनी कांदा काढला होता, कांदा काढून झाला होता यांचा आणि रान ह्यांनी तळ्या सोडलं होतं नांगरटी करून.
बर. बर.
मग मॅडमला म्हणलं, मॅडम काकडी करूया.
हम्म.
मॅडम म्हणजे लेबरचा प्रॉब्लेम आहे, काकडी केलं तर थोडा लेबर आले, परत बाकी खर्च जास्त वाढतोय.
हम्म, हम्म. हम्म.
नाही म्हणून साध्या पद्धतीने करू म्हणलं, प्रयत्न तर करू म्हणलं, कारण रेट सापडतील काकडे 100%.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण थंडीमुळे काय झालं, एकतर ह्या वर्षी कांदा फेल गेला वेगळ्या भागात, तरी पण कांद्याला मार्केट नाही आहे आणि हॉटेल लाईनला काकडी भरपूर चालते, त्यामुळे काकडी रेट घावण्याचे चान्सेस जास्त आहेत.
बरोबर. हम्म.
त्या अनुषंगाने आम्ही काकडी लावण्याचा प्रयत्न म्हणजे सांगितलं त्यांना. त्यांनी धाडस करून काकडी लावण्याचं नियोजन केलं. ते म्हणले की नियोजन सगळं असलं तर करतो, ठीक आहे.
हम्म, हम्म.
तर सुरुवातीला बेसल डोसचं मग त्यांनी गावखत भरून घेतला, मग वरखत काय टाकायचा, मग मनशाचं आमचं एक उद्देश असते,
हम्म. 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 हम्म.
एक 20-30% रासायनिक वर द्या, 70 ते 80% जैविक खतावर द्या.
बर.
त्यामुळं आम्ही काय केलं, सुरुवातीच्या बेसल डोसमध्ये रासायनिकमध्ये आपण घेतलं आपलं 24-24 महाधनचं, नंतर आपण मनशाचं अमोनियम असेल ते घेतलं, रिफिल म्हणून खत आहे जे की एकरी 2 जे 80 किलोचा डोस आहे, त्यामध्ये सगळ्या बॅक्टेरिया आहेत, फॉस्फरस आहे, कार्बन आहे, म्हणजे रान तुमचं पोकळ, रानाची पोरसाठी वाढायचं काम करतं, ते आपण डोसमध्ये घेतलं.
हम्म. हम्म. बर. बर. हम्म. बर. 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 बर.
परत क्लिकेसे म्हणून मायक्रोन्यूट आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य, ते आपण सगळं एकत्र करून आपण बेसल डोस टाकला.
बर. बर.
बेसल डोस टाकून झाला, मल्चिंगसाठी खर्च करायला नव्हता, एखादं खुरपण करायचं म्हणले मॅडमचं म्हणणं.
बर. बर.
तर मग पाणी भरपूर सोडलं, 2 दिवस बेड गार करून घेतले आणि बियांची टोकन केली.
बर.
आता सरासरी सगळे दुकानदार काय सांगतात किंवा सगळे शेतकरी काय करतात तर 1.25 फुटात डबल बी लावतात.
बरोबर.
म्हणजे उत्पन्न, कारण काय कमी कालावधीत पीक आहे, लवकर मोकळं व्हावं, लवकर उत्पन्न जास्त निघावं ह्यासाठी. तर आम्ही काय केलं तर 1.25 फुटात एकच बी लावला.
बर.
मधलं अंतर द्राक्षाचं पॉईंट असल्यामुळे 8 फूट अंतर आहे, 6 फुटाची हिच्या पद्धतीने एक बी लावला.
बर.
साधारणतः थंडीमुळे उगवायला 5-6 दिवस गेले.
बर, लेट.
हां, 6-7 दिवसांनी उगवलं.
हं. हं, हं.
उगवण झाली, बियाच्या मॅडम म्हणले पाणी सोडू द्या का, नाही म्हणून सोडायचं नाही पाणी.
हं.
अहो ते जळून जाईल की कसं उगवायचं, म्हणजे कसं वाढायचं, नाही म्हणलं पाणी द्यायचं नाही म्हणलं मॅडम म्हणलं.
हं. हं.
कमीत कमी 4 आळून पण पाणी द्यायचं नाही म्हणलं आपण प्लॉटला म्हणलं.
बर.
हां, सुरुवातीला 2 पानं बाहेर आले, नाही देत. ज्यावेळेस आतलं तिसरं चौथं पान बाहेर आलं त्यावेळेस ह्याला पहिली फवारणी पहिली आळून गेली.
बरं. आणि हे किती आळवणी ह्या एकूण प्लॉटला झाले ते?
4 आळवणी केलं आपण या प्लॉट.
कुठल्या आणि कशा कशासाठी झालेले?
पहिली आळवण जे आहे ते रूटसाठी, रूट झोन डेव्हलप होण्यासाठी आणि त्याच्या वाढीसाठी.
हं. बर.
त्यामध्ये आपण आपल्या मनशा कंपनीचं ह्युमिझॉल म्हणून येतं, एकरी 500 मिली आणि 30-10-10 एकरी 1 किलो ह्या प्रमाणात आपण बॅरलमध्ये करून साधारण झाडाला एक 50 मिली 60 मिली प्रत्येक रोपाला ओतत गेलो.
बर. बर. बर, बर. बर.
दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे तुम्हाला मतदार तर लोक 2 बी लावतात, आपण एक बी लावला आहे.
हं.
ह्याचं कारण काय, ह्याचा आपण प्लॉट जास्त चालणार आहे.
बर.
2 बियाचा जो प्लॉट आहे दाटे खूप होते, महिन्यात प्लॉट संपतो, उत्पन्न जास्त निघतं, टन्ना माल तुटतो नाही असं नाही.
हं.
पण ह्यांचा माल आता चालू झाला आहे, ह्यांचा माल आता 450-500 किलो माल निघतोय, तोडा आहे.
हं. हं.
ह्यांचा माल टनावर पण जाणार आहे, पण ह्यांचा माल सूर धरून चालणार आहे आणि जास्त प्लॉट चालणार आहे, कारण वातावरण खेळत आहे, हवा खेळते.
हं. बर. बरोबर.
दुसरी आळवणी केली आपण, दुसऱ्या आळवणीमध्ये ट्रायवेल्ट असेल, पॉसिडॉन, बायोफेन्स. ह्यात काय आहे तर बुरशीजन्य खत म्हणजे बुरशीजन्य बॅक्टेरिया आहेत.
बर.
म्हणजे जेणे की मर लागू नये किंवा सड होणे. बायोफेन्समध्ये काय होतं तर वर्टिसिलियम बेरोमीटर असल्यामुळं हुमणी, खोडकीड, मुंग्या लागणे, तर ह्या प्रमाणे ह्या गोष्टी होत नाही त्या.
हं, हं.
ह्यासाठी आपण दुसऱ्या आळवणी दिली जेणेकरून त्याची मर होणे.
बर.
परत इथे तिसऱ्या आळवणी, तिसऱ्या आळवणीमध्ये फुटवा झाला पाहिजे.
हं. बर. बर.
त्यासाठी आपण म्हणजे कंपनीचा 28-28-0 ते आपण आणि लॉबस्टर आणि ग्रीनरी पण मायक्रोन्यूट्रिएंट असल्यामुळं कॅनोपी टिकून राहिली पाहिजे, त्यासाठी आपण ती आळवणी केली.
बर.
आणि चौथी जी आळवणी आहे त्यामध्ये मिक्सोजन 1 लिटर एकरी आणि मायक्रोपास 100 ग्राम ह्याची आळवणी केली. त्यामध्ये काय तर NPK युक्त जीवाणू आहेत आणि मायक्रोपास आपण मायक्रोपासचा व्हिडिओ पण केला बीज प्रकारासाठी बागांनी.
हं, हं. बर.
तर मायक्रोपास काय करतं, रोड झोन डेव्हलपमेंट.
बर.
दुसरी गोष्ट जे पडलेलं जे खत आहे रानामध्ये ते मुळांना उचलून द्यायचं काम करतं, आपट्याचं काम करतं.
हं. आपटेकचं काम. बर.
असे आपण चार आळवणी केले.
मग आता हे थंडीच्या दिवसात ज्यावेळेला तू आळवण्या केल्यात सांगितलं, ज्यावेळेला ते झाडं येतात चांगली, त्यावेळेला मला थंडीत हे माहिती आहे की वेल बसणं हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो.
हो हो.
त्या संदर्भात आपण बोलूच, परंतु सुरुवातीची जी वाढ आहे, झाडाची पहिली ग्रोथ कुठपर्यंतची, त्याला सेटिंग येईपर्यंत जो फुटवा सुरुवातीचा होतो, तो या प्लॉटवर व्यवस्थित झाला होता का? आणि झाला असला तर त्याला त्या आळवण्या कारणीभूत आहेत का अजून काही महत्त्वाचे घटक आहेत?
तसं म्हणायला गेलं थंडी दिवसामध्ये प्लॉट दमवतोच आणि लोकांचा जोर जास्त कसा असतो, थंडी आहे प्लॉट उचलला नाही, त्यामुळे नायट्रोजन जास्त दाबतात.
बर. हं. हं, हं.
नायट्रोजन जास्त दिलं का पान लूज पडतात, पान लूज पडलं का थ्रिप्स अटॅक होतो, थ्रिप्स अटॅक आला का व्हायरसमध्ये येतो.
बर.
तर आपण ते दोघींचा समतोल ठेवलेला आहे इथं.
बर.
आपण जास्त करून जीवाणूवरती काम केलं आहे.
हं, हं.
नायट्रोजन पण गेलं नाही असं नाही, पण त्यांचं पाठीमागून जीवाणू पण दिलं.
बर.
नायट्रोजन उचललं पाहिजे जीवाणू, त्यासाठी आपण NPK bacteria पण दिलं त्याला खालून.
हं, हं, हं. बर.
हां, आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ना, 4 आळवणीतच हा प्लॉट साधारणतः छाती लेवल आला.
बर.
हां,
हां, हां.
बाकीचं मग ते लिक्विड ड्रिप सोडणं तर भाग वेगळा, पण 4 आळवणी तुमचं म्हणजे जवळपास ज्यावेळी बिलावलं तिथून एक 10 दिवसांनी आळून सुरू केलं, 10 ते 12 दिवसांनी.
हं, हं, हं. बर.
आणि तिथून परत ते आळून 4 आळवणी म्हणजे तुमचं ते महिनाच गेला थोडक्यात.
हं.
म्हणजे अतिशय अल्प दरात अल्प खर्चात हा प्लॉट आता आपण सक्सेस हे आला.
आता हे ज्यावेळेला तुझा प्लॉट चांगला फुटतो त्यावेळेला सेटिंग हा यातला महत्त्वाचा गाभ आहे. आता मी बघितलं तर खालीपासून वरपर्यंत सेटिंग आहे. 10-15ची सेटिंग पण ह्या वेळेला आहे आणि वर अगदी प्रत्येक पेऱ्यामध्ये सेटिंग झाल्याचं दिसतंय. तर सेटिंग जिवंत आहे, चांगलं आहे, हेल्दी आहे. तर हे सेटिंग खालीपासून वरपर्यंत चालत राहिलं पाहिजे. खाली तोडे राहिले तर वरचा जसा शेंडा निघल तसा एक तर शेंडा निघाला पाहिजे, शेंड्यासोबत सेटिंग पण आलं पाहिजे. तर ह्या प्लॅनिंगसाठी तू आणि मनशा काय प्लॅनिंग करता शेतकऱ्यासोबत?
तर ह्या प्लॅनसाठी आमच्याकडे मॅपासोल नावाचा प्रोडक्ट आहे. तर तो काय करतो, त्याची वाढ पण थांबू देत नाही,
बर.
वाढ पण राहते चालू आणि सेटिंग पण करतो.
हं, हं. बर.
तुम्ही नायट्रोजन खत जर खायला दिली, म्हणजे थोडक्यात तुम्ही अमोनियम द्या, 19 द्या किंवा 30,000 द्या, तुम्ही हेवी नायट्रोजन डोस केला तुमच्या पेराला अंतर वाढणार आहे, तुमचं पेर लांब पडणार आहे.
बर. हं, हं.
तर ह्या प्लॉटमध्ये तुम्ही बघितलं फिरून मग अशी त्याचं पेर आखूड पडलं तर हे फक्त मॅपासोलची कमी आहे,
बरोबर. हं, हं, हं.
कारण मॅपासोलला खालून पण गेलेला आहे, वरून स्प्रेमध्ये पण गेलेला आहे. वेलवर्गीय पिकाला काय असतं, तुम्ही कोणतंही पोटॅशियम किंवा फॉस्फरस खत देत असाल त्याला नायट्रोजन गेलं पाहिजे त्यासोबत.
बर, बर.
नेमकं तुम्ही पोटॅश दाबलं तर ते थांबणार नाही.
हं, हं.
मॅपासोलमध्ये काय करतो आपण, पोटॅश जर गेलं त्यामध्ये पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट आहे, काळोख पण टिकून ठेवतं, परत तुमची पाण्याची साईज, ग्रीनरी आणि सेटिंग काम करतं.
हं, हं.
मग मॅपासोल देत असताना खालून आपण जर कमी मॅपासोल दिलं तर ते वाढ थांबणार आहे, त्यासाठी आपण त्याचं सप्लिमेंटरी फूड म्हणून नायट्रोजन आपण त्यांना ते सुद्धा देतोय, कारण वाढ पण चालू राहिली पाहिजे आणि सेटिंग पण झालं पाहिजे.
बरोबर. हं, हं.
त्यामुळं जसा पेरा वाढेल तसं सेटिंग होते. हां, पेराला अंतर लय वाढू देत नाही,
हं, हं, हं. बरोबर. हे फार लॉजिकली राहुलनं सांगितले बरं का, की दोन पेऱ्यामधलं अंतर हे कमी असणं हे ह्यातला फार महत्त्वाचा घटक आहे. कारण नुसता पेरा वाढला तर त्याची जी कांडी पडणार आहे ती लांब पडणार आहे आणि सेटिंग लांब पडणार आहे, पर्यायानं आवरेजला नुकसान होतंय शेतकऱ्याचं.
लांब पडणार आहे. हां, त्यामुळे उत्पन्नच घट होणार आहे.
दुसरा महत्त्वाचा राहुल, मला यातला असा प्रश्न आहे की मला हा प्लॉट प्रचंड हेल्दी दिसतोय, ह्याच्यावरून वरून स्प्रेचं काय नियोजन आहे? कारण भुरीचा मला कुठे अटॅक दिसलेला नाही किंवा दावणी असेल, थ्रिप्ससारख्या गोष्टी आहेत, तर हे ह्याच्या काही 4-5 महत्त्वाचे वरचे भुरी, दावण्या, थ्रिप्सचा घटक किंवा बाकीचे जे अटॅक आहे ह्याच्यावरचे ते किंवा नागिनचा अटॅक असेल, ह्या कुठल्याही गोष्टी मला इथं वेलीवर फार दिसल्या नाही. त्या प्लॉट तशा अर्थाने हेल्दी आहे. तर त्या वरच्या स्प्रेची शेड्यूल तू पहिल्यापासून कशी ठेवली आहेत, किती अंतरावर काय ठेवले आणि कुठकुठले स्प्रे झाले?
आता पहिल्यांदा सांगायला गेलं तर महत्त्वाचं आपलं शेड्यूल आळवणीचं आणि फवारणीचं एका दिवशी असतं.
बरं.
ज्या दिवशी अळणी करायची त्याची फवारणी करून घ्यायची.
बर.
मग पहिली जी फवारणी असते ते उगवल्यावर काय होतं, लहान तुडतुडे किंवा चिकटा येतो, ह्या वातावरणात चिकटा भरपूर ताप करतो.
बर. बर.
त्यामुळे आपण सुरुवातीला बायोनिस्तीन, ते दमनचं येतं, निम ऑइल आणि साधं आपलं एखादं बायोस्टीन वगैरे फंगिसाईड, कार्बन जे म्हणतो आपण, त्याची फवारणी देतो.
बर. बर. हं, हं.
नंतर एक 3 दिवस गेलं की त्याला आपण कार्टाफ हायड्रोक्लोराईड जे काही नागाळी येऊ नये त्यासाठी आपण दुसरी फवारणी करतो.
बर.
आणि निम ऑइलचा आपण शक्यतो वापर करतोच प्रत्येक फवारणीत.
हं. बर.
परत तिसरी आपली फवारणी असते ते म्हणजे रसोशकडीसाठी.
बर.
त्यामध्ये तुमचं ॲक्ट्रा असेल, एमिडा असेल किंवा सोलोमन असेल बाहेरचं, त्यांची आपण फवारणी करतो. त्यामध्ये सिक्वेस्ट कॉम्बी, सिक्वेस्ट कॉम्बी का लोक म्हणतात की व्हायरससाठी मायक्रोनची काय गरज आहे आणि बायोस्टिम्युलंटची काय गरज आहे.
हं. बर.
लोक व्हायरस आला का व्हायरस मार किंवा व्हायरसचे कुठले पण मार्केटला जे प्रोडक्ट आहेत ते लोकांना वापर करतात.
<coughs> बरोबर.
पण त्यामध्ये लॉजिक काय तुम्हाला सांगतो मी. ज्या व्हायरस काय येतो, एक तर बियापासून येतो किंवा थ्रिप्समुळे येतो किंवा वातावरण बदलमुळे येतो. तर आपण व्हायरसला प्रतिबंधक औषध <coughs> म्हणजे थ्रिप्स मेलं पाहिजे त्यासाठी आपण सोलोमन जे कीटकनाशक आहे ते आपण त्यासाठी त्यावर स्प्रे करतो. त्यामध्ये आपण कॉम्बिका देतो, मायक्रोन झाडाला बूस्ट मिळलं पाहिजे.
बरोबर.
तुमचं जर कॉम्बी गेलं तुमच्या पानं हेल्दी होणार आहेत. आणि आपल्या ह्युमिडॉन म्हणून म्हणजे प्रोडक्ट आहे ह्युमिडॉन, जे की एकरी 100 ग्राम प्रमाण आहे, 200 लिटर पाण्याला 100 ग्रामचं प्रमाण आहे.
बरोबर. बर. बर.
आपण ते कॉम्बिनेशन सोलोमन सिक्वेस्ट ह्युमिडॉन ह्याने काय होतं तर तुमचे थ्रिप्स पण कंट्रोल होतं आणि जर तुमचं पानं आकडले असतील ते तुमचं पानं पण बोकडले सरळ होतं, म्हणजे व्हायरस तुमचं व्हायरसचं काम होऊन जातं.
बर. हं, हं, हं. आता हे वेल टिकवणं हा फार महत्त्वाचा चॅलेंज आहे शेतकऱ्याला. तो म्हणाला की मी सिंगल बियाणांची लागवड केली, कारण जर आत्ता तू मध्ये बघितलं तर हे हवा खेळते आणि प्लॉट कुठं दाट नाही, त्यामुळे प्लॉट लॉंग टर्म चालेल. तर प्लॉट लॉंग टर्मसाठी चालण्यासोबत ह्याच्यासोबत अजून काय प्लॅनिंग तुझं आहे का, हा प्रश्न तुला आहे. आणि इथून पुढं हा प्लॉट किती दिवस चालत राहील असं वाटतं तुला, तो शेवटपर्यंत चालावा ह्याच्यासाठीची इथून पुढची नियोजन तुझी कशी असते?
आता चालू होऊन मला माझ्या मते 6 महिना 1.5 महिना झाला, म्हणजे आता प्लॉट लावण्यापासून लोकांचा प्लॉट चालू झाला म्हणजे 1 महिना संपतो, आपला प्लॉट म्हणजे 1 महिना अजून जास्त आला पाहिजे.
बर. बर. हं. बर.
हां, एवढी गॅरंटी, कारण त्याला खाली आपण बायो फर्टिलायझर आपला जोर चांगला आहे, जे की जीवाणू असतील, जीवाणू खताचा आपला जोर चांगला आहे ह्याच्यावर, त्यामुळे प्लॉट आपला चांगला चालणार आणि रोगमुक्त विषमुक्त आपला प्लॉट राहणार.
हं. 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 हं, हं, हं. बर. आवरेज कशी काढायचं इथं पुढच्या आज ह्याची?
साधं गणित आहे, फॉस्फरस खाद्याने आणि फॉस्फरस बॅक्टेरियाने.
हं. हं. हं.
तुमचं फॉस्फरस अपटेक झालं, सेटिंग होणार आहे आणि सेटिंग झालं तुम्हाला ॲव्हरेज मिळणार नाही.
हं. हं. आणि विल्टिंग आलं तर मध्येच आणि ती वेल बसली.
आता वेल्डिंग येत नाही शक्यतो, आता ह्या वातावरणात वेल्डिंग येत नाही, तरी पण आपण त्यांना 15 एक शेड्यूल देतोय, ट्रायवेल्ट पोसडून आपण देतोय खालनं, त्याने खाली बुरशी लागू नये म्हणून.
बर. हं. हं. हं, हं. हं, हं. आत्ता ह्या थंडीच्या दिवसामध्ये इथून पुढच्या काळामध्ये जर समजा हा व्हिडिओ बघितला आणि कोणी काकडीची लागवड करायला गेलं तर सगळ्यात चॅलेंज काय आहे लोकांना, चॅलेंजिंग काय?
चॅलेंजिंग महत्त्वाचं सांगायला गेलं तर थंडीमुळे तुमचा प्लॉट आकडणार, वाढणार नाही प्लॉट तुमचा.
हं. हं.
हां, हा महत्त्वाचा चॅलेंज आहे. परत दव सकाळी भरपूर पडतं, दव पडल्यामुळं आपलं लक्ष नसतं, पण परत दमादमा त्यावर बुरे जे डाग येणे किंवा डॉनीमध्ये वातावरण तयार म्हणजे निर्मिती होणे पानांची, हे चॅलेंज राहणार आहे.
हं. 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 हं, हं. मग ते कशी करायची?
मग डावणे भुरीसाठी काय करायचं आपण? साधे स्पर्श म्हणजे स्पर्शजन्य फंगिसाईड म्हणतो आपण.
हं.
मार्केटला M45 असेल, अँट्राकॉल असेल, बरेच स्पर्शजन्य बुरशीनाशक आहेत.
हं.
साधे बुरशीनाशक वापरायचे, लय भारी भारी बुरशीनाशक वापरायची गरज नाही.
हं.
तुमचं 1000च्या 700-800 रुपयेपर्यंत तुमची फवारणी झाली पाहिजे.
हं, हं.
ऑक्साईडमधलं झिंक, जे की आपल्या झिंस्टार नावाने येतं माणसाचं, आणि मॅपासून, आणि साधं आपलं M45 घेतलं तर तुम्ही डावण्या बुरे जागर करू.
हं. बरं. आता हे मगाशी मॅडम म्हणल्या की क्वालिटीमुळे मला 5-6 रुपये जास्त मिळते, तर ही फळांच्या क्वालिटीसाठीचं सेपरेट काय प्लॅनिंग आहे?
आता तुम्ही सांगायला गेलं ना, ही ही जी चमक आहे,
हं.
ही चमक असं इतर प्लॉटवर बघायला मिळत नाही.
हं.
ज्यावेळेस माल आपण हे कशामुळे चमक आहे माहिती आहे का?
हं.
ह्याला आपलं झिन्स्टार जातं, मॅपासून जातं, क्वालिटी ही आतनं पोकाळ राहत नाही, ह्याला वजन येतं.
हं. बरं. आणि ते पोकळ राहतं कशामुळे?
तुम्ही ज्यावेळेस निक्क 0-0-50 अशी खत देता, 0 फॉस्फरस 0 नायट्रोजन खत तुम्ही देता, त्यावेळेस यातनं पोकळ होतं.
हं. हं. हं.
आणि ज्यावेळेस तुम्ही मॅपासून देता ना, ते आतनं भरू येतं.
हं. आणि रेटचं जर व्यवस्थित, मुळात रेट आपल्या हातातच नाही. पण आता ते मॅडम म्हणाले तसं 2-4 रुपयाचा रेट जास्त मिळण्यासाठीच हे चमक वगैरे सांगितले, त्यासोबत अजून काही गोष्टी आहेत?
सांगाय म्हणजे जे आपण प्रोडक्ट वापरतोय मनशाचे, ते क्वालिटी प्रोडक्ट वापरतोय, त्यामुळे मार्केटला ह्यांचा माल इतरांपेक्षा 4 ते 5 रुपये आवा जातो.
हं. हं. बरं.
व्यापारी फोन करते मॅडमला, मॅडम आज तोडा आहे का नाही?
हं. हं, हं.
लोकांना 10 रुपये असेल तर मॅडमचा 18 19 रुपये माल जातो.
काय कारण ते?
कारण मालाला क्वालिटीच आहे.
म्हणजे काय काय आहे?
क्वालिटी म्हणजे शायनिंग मालाला, वाकड्याचं प्रमाण नाही आहे.
हं, हं. हं.
दुसरी गोष्ट किपिंग क्वालिटी, जास्त माल सुकत नाही मार्केटला.
हं. बरं. हं, हं.
किती पण लॉंग मार्केट असू द्या, जास्त माल सुकत नाही किंवा लोळा माल पडत नाही, वेट हायच राहते ते.
हं. बरं.
हां,
कशामुळे होतं हे असं? आणि इतरांचं का होत नाही मनशाच्या ह्याच्यामध्येच?
कारण ह्यामध्ये आपण मनशाचे बायो फर्टिलायझर वापरतोय, जे की जीवाणूयुक्त खत असेल किंवा मी आपण वापर करतोय, त्यासाठी ह्या प्रोडक्टची क्वालिटी चांगली येते, ह्या मालाची क्वालिटी टिकून राहते.
बरं. हं. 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 इथून पुढे वेलवर्गीय शेतीला काय भविष्य दिसतं लखनला?
वेलवर्गीय शेतीमध्ये भविष्य आहे इथून पुढं.
हं.
म्हणजे बरेच तुम्ही इतर पिकं बघत गेला होता तर पिकामध्ये शाश्वती नाही आहे दराची, ह्यात पण नाही आहे.
बरं. हं.
पण हे पीक असं आहे वेलवर्गीय, हे तुम्हाला तोटा करणार, तुमचा खर्च तर काढून देतो किंवा तुम्हाला बळकट देतो, पुढच्या पिकासाठी तुम्हाला हिंमत देतो.
हं. बरं. हं, हं.
फक्त करण्याची ताकद पाहिजे, जिथं पाहिजे.
ठीक आहे. आता थोडं टेस्ट बघूया. हे पूर्ण आतनं असं एकदम देखणं आहे, भरलेलं आहे.
<coughs> चव आहे ह्याला.
चव आहे, मस्त.
एक सव तुम्हाला कडू लागणार ना.
ते कशामुळे होतं कडू?
कडू होणं म्हणजे काय सांगा, म्हणजे रानात पाण्याची कमतरता असले किंवा अन्नद्रव्याची कमतरता असेल किंवा तो मदर प्लांट तसा येतो.
हां, मूळचंच कडू असतं, कडू वाणाचं असते.
मुळातच कडू येतो.
<laughs> ठीक आहे.
<laughs>
तर साधारणपणे या पद्धतीचं नियोजन करून तुम्ही काकडीमधनं किंवा वेलवर्गीय पिकातनं चांगले पैसे मिळवू शकता. त्यासाठी तुमच्याकडे राहुल आहे, त्याचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देतोय. आणि मनशा मार्केटिंग जी पाठीमागच्या अनेक वर्षापासून, मी तर अनेक राज्यामध्ये त्यांच्यासोबत वेगवेगळ्या ठिकाणी गेलोय, प्लॉटवर गेलोय, वेगवेगळ्या पिकांमध्ये गेलोय. अतिशय नीटनेटकं आणि शेतकऱ्याच्या हिताचं, शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पन्न मिळवून देण्याचं काम करणारी ही मनशा मार्केटिंग हा ग्रुप आहे, हा परिवार आहे.
तुमच्या अग्रवाल साहेबांचं एक म्हणणं आहे, शेतकरी जगला तर तुम्ही जगला. शेतकऱ्याला चुकीचं ज्ञान काही गेलं नाही पाहिजे. तिथं आपला प्रोडक्ट नाही खपला तरी चालतोय, शेतकऱ्यांना आपला प्रोडक्ट नाही गेला चालतंय, पण त्याला चुकीची माहिती देऊ नका, हे आमच्या अग्रवाल साहेबांचं म्हणणं आहे.
अगदी. आणि मला वाटतं कुठं
तसं काय आढळून आलं तर कंपनी त्याला वॉर्निंग दिलं ते, नाही त्याला फायर केलं तर कंपनी.
प्रतिनिधीला खपवायसाठी काय करायचं
हां, प्रतिनिधीला खपवायसाठी करायचं नाही.
चांगलं आहे. आणि खरं तर हे अनुभव मी ह्याच्यात घेतला. मध्य प्रदेशला ज्यावेळेला मी गेलो होतो त्यावेळेला देखील मी केळीचे काही व्हिडिओ मनशासोबतचे शूट केले होते. ही फार अफलातून अशी कंपनी आहे जी ऑर्गॅनिक अंगानं खूप चांगलं काम करते आणि शेती वाचवणं, माती वाचवणं, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करणं, शेतकरी वाचवणं अशा अंगानं व्यावसायिक कंपनी असताना सुद्धा एक शेतकरी हिताचा विचार घेऊन करते. हे सगळेजण पुढे चाललेत आणि त्याचा खरं तर भाग राहुल या भागामध्ये काम करतोय. राहुलचा कॉन्टॅक्ट मी तुम्हाला स्क्रीनवर देतोय. मनशाची काय प्रोडक्ट तुम्हाला हवी असतील, मनशा या संदर्भात काही चौकशी करायची असेल, वेलवर्गीय पिकामधल्या काय तुम्हाला अडचणी असतील, वेलवर्गीय पिकांचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत शेड्यूल हवं असेल तर ही सगळी डिटेल तुम्हाला या फोनवर त्या ठिकाणी मिळणार आहे. हा आजचा सुपलीमधला हा जो काही प्लॉट आहे तो तेजश्री मॅडमचा आहे. पलीकडे मॅडमचं काम चालू आहे, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं आता गाडी येणार आहे म्हणून त्यांनी त्यांचं काम सुरू ठेवलं आहे. टेक्निकल माहिती खरं तर राहुल कुंड घेतली, सुरुवातीच्या थोड्या काही गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेतल्या आणि अत्यंत शांतपणानं शेतकऱ्याच्या बांधावर बसून कुठलाही आरडाओरडा न करता हे जे काकडीचं पीक आहे किंवा एकूण तरकारी पीक आहे जी रिस्की आहेतच, परंतु त्यातल्या त्यात उत्पादन खर्च काढून जर नीट प्लॅनिंग केलं, मी पहिल्यापासून बोलत आलो की कुठल्याही पिकाचे दर आपल्या आणि बाजारभाव आपल्या हातामध्ये नसले तरी पिकांची क्वालिटी आणि ॲव्हरेज काढणं अशा दोन गोष्टी आपल्या हातामध्ये आहेत आणि त्या ॲव्हरेजसाठी आणि क्वालिटीमध्ये काम केलं तर निश्चितपणानं दरातसुद्धा चार पैशाचा कसा फायदा होतो हे तेजस्वी मॅडमने अगदी सुरुवातीला सांगितलं. त्यामुळे कुठेतरी मालाची क्वालिटी, त्या मालाचा ॲव्हरेज आणि त्या मालाचा दर यातून शेतकऱ्याला उत्पादन खर्च सोडून बऱ्यापैकीचा नफा हा निश्चितपणानं राहतो आणि त्यातून ही शेती जी मूळची अडचणीत असल्याचं बोललं जातं ती निश्चितपणानं परवडू शकते. तर तुम्हाला हा आमचा शेतकऱ्याच्या बांधावर बसूनचा काकडीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राहुलनं दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आणि मनशाच्या प्रोडक्टबद्दल तुमचा अभिप्राय काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.